इथून सुद्धा रस्ता आहे जायला आणि समोरून सुद्धा रस्ता आहे. हा शॉर्टकट मधला रस्ता आहे, आपण जातोय तिकडनं. हा रस्ता सरळ डायरेक्ट गणपतीचं मंदिर आहे ना तिकडे जातोय. तिथे पुढे गेल्यावरती ना एक तलाव लागतो. मंडळी, सनसेट व्हायला आलाय, किती भारी वाटतोय हा व्ह्यू.
नमस्कार मंडळी, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलोत Wagholi nalasopara west येथे स्वामी समर्थांचं एक नवीन मठ उघडला आहे. एक नवीन मठाची स्थापना झाली इथे. आम्ही अगोदर जायचो भोईगावला, वसई वेस्टला. आता इथे आमच्या इथेच आहे, जवळच आहे, नालासोपारा वेस्टला वाघोलीमध्ये. आणि तिथे जातो आहे आम्ही. जाता जाता बघा इथे एक मोठा तलाव लागतो आहे. इथे सिनरी बघा. मंदिर लागतो, वाघेश्वरी मंदिर, आपल्या गावातलंच मंदिर आहे. इथे ग्रामस्थ लोकांचंच मंदिर आहे हा.
मंडळी, आपण इथून एंट्री केली आतमध्ये. हा गेट आहे त्याचा मेन. हा इथला परिसर आहे. ते एरिया खूप मोठा आहे आणि इथे हा पूर्ण जागा पार्किंगची आहे इथे आणि इथून आतमध्ये जायला जागा आहे. आमचा हिरो थोडं चालला आहे इथे. हे मस्त मस्त झाडं आहेत बघा आतमध्ये आणि इथे काही ॲक्टिव्हिटीज पण आहेत खेळायला लहान मुलांना, मोठ्यांना. हे बघा इथे. आणि इथे जागा बाहेर आहे समोर. हे काय झोपाळा वगैरे आहेत. अशी खेळायला जागा आहे मुलांना वगैरे आणि आपल्याला बसायला, म्हणजे फॅमिलीला एक फॅमिली टूरसुद्धा होऊ शकतो इथे. पिकनिक टाईप एक वन डे पिकनिक इथे होऊ शकतं आरामात. म्हणजे आपल्या देवाचं दर्शनसुद्धा होऊ शकतो आणि फॅमिली टूर पण होऊ शकते. हे बघा, मस्त झाड आहेत एकदम. इथला एरिया बघा किती भारी बनवला आहे. आम्ही लास्ट टाईम ते आलो होतो मंदिरासाठी, त्याचं काम चालू होतं. हे समोर दिसतं ते मठ आपला स्वामी समर्थांचं. त्याच्याबरोबर बाजूला इथे हे बघा समोर आपले अंडरग्राऊंड गणपती बाप्पा आहेत वाघेश्वरीचे. इथे खाली आतमध्ये आहे, 15 फूट आतमध्ये आहे मंदिर बाप्पाचं, छोटंसं मंदिर आहे. आणि हा परिसर इथला आपला मठ आहे स्वामींचा, स्वामी समर्थ फुलारे वाघोली आपला मठ आहे. मस्त मठ आहे, छोटा मस्त आपला पूर्ण म्हणजे हा पूर्ण जांभा दगडामध्ये बनवलेला मंदिर आहे. हा बघा, हा पूर्ण कन्स्ट्रक्शन पूर्ण जांभा दगडामध्येच आहे मंदिराचं काम. जांभा दगड आणि सागवानच्या लाकडामध्ये काम केलेलं पूर्ण. इथला परिसर बघा इथे सुंदर आहे आणि मठ बघा मोठा एरिया आहे. हे बसायला वगैरे जागा आहेत हे बघा आणि मस्त मोठा एरिया दिलाय. आपण वरती इथे जाऊन स्वामींचं दर्शन सुद्धा घेऊ शकतो. बच्चा
पुढे जाऊ खूप मोठा
थोडा मंडळी इथे स्वामींचे पादुका आहेत बघा इथे समोर. हा स्वामींचा ओरिजिनल फोटो.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव साक्षात् परब्रह्म तस्मै नमः. ॐ महाराज समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हे स्वामी समर्थ नारायण. shree swami samarth चरित्र सारामृत ते आहे. इथे महासुद्धा जप करायला. हे बघा मंदिर खूप सुंदर मठ आहे, मस्त मठ आहे आणि शांत वाटतं इथे. बॅकग्राऊंडला सॉन्ग चालू आहे, आरती चालू आहे, तर सुंदर वाटतंय. आमचा हिरो पण मस्त रमला इथे खेळायला. हा बघा खेळतोय. आज सुट्टीचा दिवस नाही आहे, त्यामुळं गर्दी कमी आहे. संडेला वगैरे गर्दी भरपूर असते. तिथून बघा हा एक समोर रस्ता गेला आपल्या इथे बाप्पाचं मंदिर आहे अंडरग्राऊंड, तिथे जाऊया आपण आता. मंडळी इथे अंडरग्राऊंड आपला गणपती बाप्पाचं मंदिर आहे. हा बघा इथे. आणि इथे काही वस्तू ठेवल्यात, म्हणजे रुद्राक्ष वगैरे आहेत. हे बघा रुद्राक्ष वगैरे आहेत इथे.
इथे काय इलेक्ट्रिक म्युझिक असते, आपण लावून बटन चालू केलं का कंटिन्यू वाजत राहते. स्वामींचं आहे, बाळूमामाचं आहे, पांडुरंगाचं आहे. इथे रुद्राक्ष माळा आहेत, काही जपमाळासुद्धा आहेत. बाकीच्या गोष्टी मग अगरबत्ती वगैरे. हे बघा, त्याच्या पूजेला लागणाऱ्या काय वस्तू, बाप्पांच्या दर्शनासाठी काय लागणाऱ्या वस्तू सगळे इथे आहेत. हे काय डिझाईन्स आहेत, हार वगैरे बाप्पांसाठी. इथे काही शिड्या आतमध्ये अंडरग्राऊंडला झाल्या दिल्यात. 15 फूटपर्यंत आतमध्ये आहे बाप्पाचं मंदिर. आपण आलो खाली आता इथे. हे बघा, इथे मंदिर आहे छोटंसं आपल्या बाप्पांचं मंदिर. हे बघा समोर वाघोली वेस्ट, नालासोपारा वेस्टला आहे. इथे छान आहे, सुंदर आहे. म्हणजे इथे मस्त परिसर आहे, बसायला जागा दिली आहे इकडे. मस्त शांत वाटते, कारण की पूर्ण निसर्गामध्ये असल्यासारखं वाटतं, कारण की पूर्ण झाडात झाड आहे तिकडे, मोठे मोठे झाडं आहेत आणि पूर्ण थंड वातावरण येते. बाजूला पूर्ण ग्रीनरी आहे. इथे मोठी मोठी झाडं आहेत आणि तिथं काही फोटो सेल्फी करण्यासाठी काही जागा दिल्यात बघा, इथे बनवल्या तिथे लोकांसाठी, म्हणजे पब्लिकसाठी.
समोर आपली बैलगाडी, मुंबादेवी, एकविरा माता इथे आहेत आपल्या, वाघेश्वरी माता आहे ते बघा, वाघेश्वरी माता, दुर्गा माता आहे तिथे, इथे जीवदानी माता आहेत, इच्छापूर्ती अंडरग्राऊंड गणेश मूर्ती गणपती बाप्पा मंदिर आतमध्ये आहेत. आणि ते महालक्ष्मी. हे काय देव आले, हे काय बोलणार. इथे बाळूमामांचं छोटंसं मंदिर बनवलंय. म्हणजे मस्त इथे ग्रीनरी आहे, मागे मस्त परिसर एकदम छान फिरण्यासारखं, म्हणजे बसायला खूप सुंदर जागा वगैरे आहे. आपण दर्शनाला जर स्वामींचे येतोय तर म्हणजे इथे वेळ सुद्धा आपण घालवू शकतो, कारण की बसण्यासाठी वगैरे जागा भरपूर आहे, फिरण्यासाठी वगैरे आहे. हे बघा मस्त आहे आणि पूर्ण थंडगार आहे ते, कारण की क्लायमेट खूप छान आहे, कारण की मस्त मोठी मोठी झाडं आहेत, सगळे नारळी झाडं आहेत, सुपारी झाडं आहेत, आणि फळांची वर झाडं आहेत, सगळ्या मस्त मस्त आहेत. आणि मंदिर पण मस्त मोठा बनवला आहे. तर चला मंडळी, तात्पुरता व्हिडिओ थांबवतो इथेच. तर आम्हालाही आता उशीर होतो आहे, कारण की 7 वाजून गेलेत, संध्याकाळ झाले, आम्ही निघतोय आता घरी जायला, काळोख झाला आहे. तर कधी म्हणजे इकडे आलात तर ह्या साईडला तर नक्की या दर्शनाला. इथे बाजूला बाप्पांचं पण मंदिर आहे आणि स्वामींचा पण सुद्धा मठ आहे. सुंदर आहे, छान आहे, मस्त आहे. तर आम्ही निघतोय घरी आता, तात्पुरता व्हिडिओ थांबवतो इथेच. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला मंडळी, आम्ही व्हिडिओ थांबवतो इथेच. तर चला टाटा बाय बाय, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, चला.